श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा. नेत्री न ये रे तुझ वीण निद्रा, कै भेट जीवा मजला सुभद्रा. जय जय रघुवीर समर्थ. आपण षड्रिपूतला मद हा विकार बघतो. कोणत्याही गोष्टीचा व्यर्थ अभिमान बाळगू नये. खरं तर हे आपल्याला अगदी लहानपणापासून सांगितलंय. म्हणजे अगदी इसापनीतीच्या गोष्टी जर बघितल्या तर त्या इसापनीतीच्या गोष्टीमध्ये ह्याबद्दल आपल्याला एक गोष्ट येऊन जाते. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला इतक्या लहानपणापासून खरं येतात, त्या पुराणातल्या गोष्टींसारखंच होतं की त्या आपण पुराणातली वांगी पुराणात, तसंच आहे. ह्या इसापनीतीच्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतो, त्या विचारात घेत नाही. बघा, आठवतंय का तुम्हाला एका सांबरची गोष्ट आपल्याला लहानपणी सांगितली गेली आहे. अतिशय सुरेख, डौलदार असं सुंदर असं एक सांबर आहे आणि ते एकदा पाणी पित असताना आपल्या शिंगांना पाहून ते अतिशय खुश होतं. किती सुंदर आहेत माझी शिंग असं त्याला वाटतं, एकदम त्याला अभिमान वाटतो. आणि त्याच वेळेला तो आपल्या काटकुळ्या पायांकडे बघतो आणि उदास होतो. का? तर मी इतका सुंदर पण माझे पाय असे काटकुळे. बघा, मी सांगितल्यावर सगळ्यांना ही गोष्ट लक्षात आली आहे. आणि मग सिंह मागे लागल्यानंतर त्याचे पायच त्याला मदत करतात आणि त्याची शिंग त्याला दगा देतात. आठवली गोष्ट? आता तुम्ही म्हणाल आपण समर्थांचे विचार बघतोय, एका वेगळ्या उंचीवर समर्थ यातनं आपल्याला घेऊन जातात आणि तुम्ही इसापनीतीमधल्या बोधकथा काय सांगताय आम्हाला? बरोबर आहे, पण अगदी लहान असताना केलेला हा संस्कार आपण विसरलोत का, याचा विचार करा. या गोष्टी केवळ गोष्टी म्हणून ऐकल्या तर त्याचा योग्य परिणाम होत नाही. तसंच केवळ समर्थ वाङ्मयावरचा एक उपक्रम म्हणून या विषयाकडे बघू नका. चिंतन मनन करून योग्य तो बदल घडला तरच समर्थांचे विचार आपल्यामध्ये रुजलेत हे सिद्ध होतं किंवा सिद्ध होईल. आपल्याला मिळालेल्या गोष्टींचा व्यर्थ अभिमान बाळगून झालं तर नुकसानच होतं, हे आपल्याला अशा गोष्टीतनं कळतं पण वळत नाही.
खरं तर विचार केला ना तर अनेक गोष्टी अनेक वेळा नशिबाने, परंपरेने या आपल्याला लाभलेल्या असतात. आपलं असं स्वतःचं कर्तृत्व त्यामध्ये काहीच नसतं, पण तरीही आपण आपल्या संपत्तीचा, रूपाचा गर्व करत राहतो, पण हाती काहीच लागत नाही आणि ह्याचं आपल्याला भानच नसतं. या विकारांच्या आहारी जाऊन अनेक जण आपलं मोलाचं आयुष्य मात्र व्यर्थ वाया घालवत असतात. परंतु आयुष्याच्या शेवटी शेवटी मात्र हे विकार, आता मद आपण बघतोय तर हा मद त्रासदायक ठरतो. ज्या बळाचा त्याला अहंकार असतो ते बळ कमी कमी होत जातं. ज्या सौंदर्याचा, ज्या रूपाचा गर्व केलेला असतो ते सौंदर्य लयाला जातं. ज्या देहाचा व्यर्थ अभिमान बाळगलेला असतो तो देह शेवटी साथ देईनासा होतो. आता या देहाच्या माध्यमातनं जी शक्ती प्राप्त झालेली असते, म्हणजे बलवान असतात काही माणसं, तर त्या बळाच्या आधारावर अनेक जण अत्यंत मस्तवालपणे तारुण्यात इतरांशी वागलेले असतात. पण कालांतराने ही शक्ती पण कमी होते आणि ही शक्ती कमी झाल्यानंतर मात्र त्याची अत्यंत दयनीय अवस्था होते. त्याचा पैसा, त्याची प्रतिष्ठा सगळं काही लयाला जातं. आयुष्यभर लोकांना तोडून टाकल्यानंतर त्याच्या पदरी फक्त एकटेपणाच उरतो आणि सगळ्यात शेवटी मृत्यू समीप आल्यावर तर त्याची अवस्था अतिशय बिकट होते. समर्थ म्हणतात, मरता मद कशाचा पुसे कोण तया मदा, पूर्वीच कळला नाही तऱ्हेने जन्म नाशिला. मृत्यूच्या दारी या मस्तीची किंमत शून्य असते. स्वतःच्या लहरीपणामुळे सगळ्या आयुष्याची तो नासाडी करून घेतो. हा मस्तवालपणा माणसाला आत्मकेंद्री बनवत असतो. या आत्मकेंद्री वृत्तीमुळे काय होतं? असमाधान आणि अशांतता यालाच अशा माणसांना तोंड द्यावं लागतं. ही एक स्वार्थी वृत्ती आहे आणि या स्वार्थी वृत्तीमुळे नकारात्मकता वाढीला लागते आणि या वृत्तीमुळे अजून काय होतं तर माणसाचा सर्वनाश ओढवतो. आणि म्हणूनच समर्थांनी आम्हाला ह्या विकारापासून लांब राहायला सांगितलंय. समर्थ याला काय म्हणतात? हा मद कसा आहे तर खेदकारक आहे. या सर्व विकारांचं अगदी मोजक्या शब्दात पण अत्यंत समर्पकपणे समर्थांनी यामध्ये विवरण केलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
श्रीराम समर्थ.
मद हा वैरी आपल्या अहंकाराला आयुष्यभर गोंजारत राहतो. हा अहंकार ज्या गोष्टींचा असतो त्या सर्व देहाशी संबंधित असतात. देहाच्या क्षमता, त्याचे रूप या हळूहळू क्षीण होणाऱ्या, लयाला जाणाऱ्या आहेत. हे मदोन्मत्त माणसाच्या लक्षातच येत नाही. पण मृत्यूपुढे तो हतबल होतो. तिथे कशाचाच उपयोग होत नाही. अशा या विकाराचं स्वरूप आपण पुढील काव्यरचनेत बघूया. दो दिसांचा देह झाला, त्यातही मदमातला, नाशिवंत शरीराला कवटाळी मूढतो जनी. रूप लावण्य देहाचे बदलते हे क्षणोक्षणी, काय कर्तृत्व जीवाचे मिळाले जन्मता जगी. अन्नयोगे देह झाला, शक्ती आली परोपरी, अन्नाचा देवदाता तुझा वाटा मिळे तुला. देह कष्टविता लाभे रोकडी सर्व संपदा, त्याहून रोकडा मृत्यू राखावे भान सर्वदा. देहासिरे मृत्यू येता जातसे सकळ संपदा, बडविसी उर तू मोठा मिळेना मोल ते कदा. म्हणौनी मद सोडावा जोडावा वातनंदनू, आठवावा मारुती हा लीनता सिकवी जना. जाणता सकलामध्ये शक्तीसी तुळणा नसे, बाळगी सर्व सामर्थ्ये जोडोनी करलीनते. लक्षणे ही लीनतेची नायेती ती मदासवे, दास्यभावे भक्तियोगे बाणावीती परोपरी. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ आता मनुष्याचा घात करणारा चौथा रिपू त्याच्याकडे वळतात आणि तो कोणता, तर तो आहे मत्सर. ही एक नकारात्मक भावना आहे. म्हणजे माणसाच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता कशा कशातनं येते, तर हे षड्रिपू एक नकारात्मक ऊर्जा आहे, त्यातली ही मत्सर एक नकारात्मक भावना. कशी असतात ही माणसं? दुसऱ्याची प्रगती त्यांना सहन होत नाही आणि त्यामुळे काय होतं, त्यांच्या मनामध्ये अशा व्यक्तींविषयी द्वेष भावना निर्माण होते, त्यांचा हेवा वाटत राहतो. त्या पुढच्या माणसाशी स्पर्धा करणं ही मत्सरी माणसाची लक्षण आहेत. म्हणजे मद या विकाराहूनही महाभयंकर असा हा राक्षस आहे.
मदाने ग्रासलेला माणूस जो आहे तो आपल्यामध्ये असलेल्या मोठ्यापणातच रमलेला असतो, म्हणजे त्याचं विश्व थोडं छोटं आहे म्हणायला हरकत नाही. पण हा मत्सरी माणूस काय असतो, तर हा मत्सरी मनुष्य सतत दुसऱ्याविषयी वाईट भावना मनात बाळगत असतो. इतरांचं चांगलं झालेलं त्याला बघवत नाही, सतत दुसऱ्याचं वाईट व्हावं असंच त्याला वाटतं. स्वतः काहीच करायचं नाही पण दुसऱ्याचं चांगलं झालेलंही त्याला बघवत नाही, असा हा दुष्टबुद्धी मत्सरी असतो. समर्थांचा श्रीमद दासबोध जर ग्रंथ बघितला तर या ग्रंथामध्ये समर्थांनी अभिमानामधनं मत्सर निर्माण होतो हे सांगितलंय पहिल्या समासातच. अत्यंत दुष्ट बुद्धीचा हा मत्सरी माणूस इतरांना उगाच दूषण देत फिरतो. या निकृष्ट प्रतीच्या दोषामुळे तो आपली हीन वृत्ती लोकांमध्ये प्रकट करत असतो. कारण त्याच्या वागण्यातनं त्याचा हा द्वेष, त्याचा हा मत्सर सतत लोकांच्या नजरेस पडत राहतो. आणि ह्या मत्सरी वृत्तीतून इतरांविषयी वाटणारा तिरस्कार त्याच्या वागण्यातून सतत व्यक्त होत राहतो. समर्थांनी या प्रकरणामध्ये मत्सरी माणसाचं जे वास्तववादी चित्रण केले, बघा या प्रत्येक विकारांचं वर्णन जे समर्थ करतात त्यामधून त्यांचं माणसांविषयीचं सूक्ष्म निरीक्षण शक्ती कशी होती याचा प्रत्यय येतो. आणि पुन्हा एकदा या मत्सर विकार बघत असताना पुन्हा एकदा आपल्याला त्याचा प्रत्यय येतो. मत्सरे सत्य मानेना सत्याचे लटके करी. मत्सरी माणूस सत्य मानत नाहीच, उलट त्या सत्यालाच तो खोटं ठरवतो. दुसऱ्याकडे जे आहे ते आपल्याला मिळालं नाही म्हणून तो दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टींना देखील खोटं ठरवतो. बघा कशी वृत्ती आहे. भल्या माणसाविषयी सतत वाईट बोलत राहणं, त्याच्यातील दोषांचा डांगोरा पिटत राहणं यातच त्याला मजा वाटते. कारण या भल्या माणसाचं त्याच्या वागण्यामुळे लोकांकडनं सतत कौतुक होत असतं आणि नेमकं तेच या माणसाला सहन होत नाही आणि ते सहन न होऊन मत्सरी माणूस सतत त्याचा द्वेष करत राहतो. सतत लोकांची निंदा करत राहणं हा जणू त्याला छंदच असतो. म्हणजे इथे आपल्याला संत सांगतात, नामाचा छंद लावून घ्या, माझ्या मना लागो छंद. कशाचा? तर ह्या गोविंदाच्या नामस्मरणाचा मला छंद लागू दे असं संत म्हणतात. पण हा माणूस जो आहे मत्सरी माणूस, त्याचा छंद काय असतो तर इतरांची निंदा करणं. म्हणजे बघा, आपण लोकांना विचारतो तुमचे छंद काय आहेत हो, तर मत्सरी माणसाचा छंद तुमच्या लक्षात आला असेल, केवळ दुसऱ्याची निंदा करत राहणं. आपण त्यामध्ये नाहीये ना, याचं आत्मपरीक्षण करायचंय बरं का. कारण सतत दुसऱ्याची निंदा करणारा मनुष्य अतिशय करंटा असतो.
दुसरं म्हणजे स्वतःच्या चुकांचं खापर दुसऱ्यावर फोडण्याची या माणसाला वाईट सवय असते. अत्यंत तोंडाळ असा हा न कंटाळता सतत भांडत राहतो. आता अजून एक आहे की तो स्वतः तामसी वर्तन करतो आणि पुण्यवंतांच्या सात्विकतेची मात्र तो हेटाळणी करतो. अशी अनेक लक्षणं मत्सरी माणसांची पाहता येतील. समर्थांनी अनेक लक्षणं यामध्ये दिले. आपण वाईट कर्म करणार पण सत्कर्म करणाऱ्यांना मात्र हा त्रास देणार. एक लक्षात घ्या, अप्रामाणिक असणारे हे मत्सरी फसवे असतात. पण गंमत अशी आहे की इतरांवर मात्र ते कसे खोटे आहेत याचे आरोप करताना दिसतात. याची वृत्तीच काहीतरी उलटी आहे. स्वतःचे दोष इतरांमध्ये पाहतात आणि नुसतं पाहत नाही तर ते दोष त्यांच्यावर लादतात देखील. जे स्वतः इतरांचा घात करणारे असतात पण इतरांना घातकी म्हणायला ते मागे पुढे पाहत नाहीत. मत्सरी माणूस हा अत्यंत खोट्या मनोवृत्तीचा असतो. एक आहे, तो भक्ती करत नाही पण जे हरिभक्त आहेत त्यांना सतत तो उपद्रव देत राहतो. त्याचा हा मनातला द्वेष कशा पद्धतीने व्यक्त होतो बघा. स्वतः चोरीसारखं कृत्य करतो पण आपल्या खेरीज तो इतरांना चोरट ठरवतो. नसतं कुभांड निर्माण करतो, म्हणजे आक्रस्ताळा असतो, स्वतः भित्रा असतो, पण जे धैर्यवान आहेत त्यांची मात्र टवाळी करतो, त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतो. अतिशय वाईट दुर्गुण त्याचा असा असतो की स्वतः कर्कश असतो, त्याचं बोलणं सतत ओरडून असतं, कारण त्याला ते पटवून द्यायचं असतं, ते कुठेतरी त्याला स्वतःचं अस्तित्व लोकांना दाखवून द्यायचं असतं. त्यामुळे तो कर्कशपणे बोलतो. त्याला वाटतं आपल्या ह्या कर्कशपणामुळे आपला खोटेपणा झाकला जाईल, पण तसं होतच नाही. आणि त्याला हे मान्यच नसतं की तो कर्कश आहे. तो कर्कश असतो पण इतरांना कर्कश असं तो म्हणतो आणि त्यांची निंदा करतो. थोडक्यात काय, स्वतःचे दोष त्याला कळत असतात. हे लक्षात घ्या, आपण जगाला फसवू शकतो पण स्वतःला फसवू शकत नाही. तसंच आहे ह्या माणसाला पण स्वतःचे दोष कळत असतात, ते चुकीचे आहेत हे पण त्याला कळत असतं, पण ते मान्य करण्याची त्याची तयारी नसते. म्हणून ते दोष तो इतरांवर लादतो आणि तसं लादून ते कसे चुकीचे आहेत यावर निरर्थक बडबड करत राहतो. अत्यंत लोभी असा हा मनुष्य दुसऱ्याचं भलं झालं की दुःखी होतो. आपणू लालूची मोठा वैराग्याची उडवणी, करवेना देखवेनाही ऐसा तो मत्सरू नरू.
स्वतःच्या कर्माची तो फळं भोगत असतो, पण त्याचा बोल तो दुसऱ्याला लावतो. हे दुसऱ्यामुळे माझ्यावर ही आपत्ती आली, स्वतःच्या कर्माचं त्याला विस्मरण होतं आणि त्याचे बोल तो दुसऱ्याला लावतो. म्हणजे दुसऱ्यावर खापर फोडण्याची त्याची वृत्ती असते. त्याला जे मिळत नाही ते सर्व नष्ट व्हावं असं त्याला वाटत राहतं. सतत भांडणं उकरून काढणं, निष्कारण उठाठेवी करत राहणं, विनाकारण काहीही बोलत राहणं, अशा सर्व गोष्टी तो कधीही न कंटाळता करत राहतो. अत्यंत निर्लज्ज आणि कोडगा असा हा मत्सरांमुळे त्याची बुद्धी भ्रष्ट झालेली असते. समर्थच हे सगळं वर्णन करतायत आणि त्याच्या या वृत्तीमुळे त्याचं भाग्य निघून जातं. मत्सरे भाग्यही गेले, मत्सरे बुद्धी नासिली, भक्ती ना ज्ञान ना काही, अरत्र परत्र नसे. त्याच्याजवळ ना भक्ती असते ना ज्ञान असतं. अशा मत्सरी लोकांना कधीही सुख लाभत नाही. मत्सराने त्यांना वेढलेलं असतं, परंतु त्याची त्याला जाणीवही नसते. स्वतःपेक्षा इतरांकडे काय आहे हे पाहणं आणि त्यावर चरफडत बसणं या वृत्तीमुळे त्याला कधीच सुखाचा अनुभव घेता येत नाही. सुख, समाधान, शांती हे त्याला कधीच प्राप्त होत नाही. मत्सरी मनुष्याचं समर्थांनी जे वर्णन केलंय अशा अनेक व्यक्ती आपल्या आसपास आपल्याला पाहायला मिळतात. आणि यासाठी कोणतीही गोष्ट तुम्हाला जरी सांगितली नाही तरी चालेल, या व्यक्तीच्या वागण्यातनंच समर्थांनी केलेलं हे वर्णन किती सार्थ आहे हे आपल्या लक्षात येतं. आणि अशी माणसं जेव्हा आम्ही प्रत्यक्षात बघतो, हा मत्सर हा दोष तर माझ्यात नकोच, ही माणसं देखील माझ्याजवळ नकोच, ही सावधगिरी आपण बाळगणं अतिशय आवश्यक आहे. मद आणि मत्सर या विकारांचा आपण आढावा घेतला, अतिशय थोडक्यात घेतला, पण ह्यावरनं काय लक्षात आलं, अत्यंत घातकारी असे हे विकार आहेत. माणसाला आंधळे बनवणारा अहंकार आणि दुसऱ्यावर चिखलफेक करणारा मत्सर आपल्याला कधीही सुखी होऊ देत नाही, हे लक्षात घ्या. या विकारांनी आपली प्रगती तर होत नाहीच, पण अपयशाच्या खोल अंधाऱ्या दरीत मात्र आपण फेकले जातो. म्हणून या विकारांचा वारा देखील आपल्याला लागू नये यासाठी अखंड सावध राहायला समर्थ आपल्याला सांगतात. आणि ह्या सगळ्या चिंतनातनं आपण अखंड सावध आहात अशीच मी आशा बाळगते. आणि आम्हाला सतत अखंड सावध राहण्याचा विवेक आमच्यामध्ये जागा राहावा ही समर्थचरणी प्रार्थना करते आणि याच ठिकाणी थांबते. जय जय रघुवीर समर्थ.